नमस्कार मित्रांनो, मी Digital Mauli. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हफ्ता कधी जमा होणार, हा प्रश्न सध्या सर्व लाडक्या बहिणींच्या मनात आहे. खूप जणांना असा अंदाज होता की 20 डिसेंबरपर्यंत दोन्ही महिन्यांचे हफ्ते एकत्रित जमा होतील. मात्र सध्याच्या परिस्थितीत तसे होण्याची शक्यता कमी दिसत आहे. यामागचं कारण काय असू शकतं? तर मित्रांनो, सध्या निवडणुका सुरू आहेत आणि त्याचबरोबर आचारसंहिता लागू आहे. पुढे महानगरपालिका निवडणुका आणि त्यांचे निकाल, म्हणजे संपूर्ण डिसेंबर महिना निवडणुकांमध्ये जाण्याची शक्यता आहे. आचारसंहिता लागू असताना निवडणूक आयोगाकडून अशा काही योजनांचे हफ्ते तात्पुरते थांबवले जातात, अशी माहिती समोर येते. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेचा हफ्ता रखडलेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. महत्त्वाची सूचना: सध्या लाडकी बहीण योजनेबाबत कोणतीही अधिकृत तारीख किंवा अपडेट जाहीर झालेली नाही. पण काळजी करू नका. सरकारकडून अधिकृत माहिती किंवा तारीख जाहीर होताच ती सर्वात आधी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. अशाच नवनवीन, विश्वासार्ह आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी Digital Mauli YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.